आज आपण 8,500 रुपये मदत जाहीर केली. आपण जर ती मदत जर एकरात काढली तर 3,400 रुपये मदत होते साहेब. इथं काढायला आता 6,000 रुपये रेट पडलाय, काढणीचा रेट पाय. आपण जे एकरी 4,000 रुपये 3,400 रुपये देतात का, ते आमच्या तळवाट्याला सुद्धा साहेब पुरत नाही. जे आम्ही सावली करतोय त्याला जागतोय का त्याला सुद्धा पुरत नाही.
हा माहिती ना.
तर साहेब इलेक्शनच्या आधी 13,600 रुपये दिलं, 3 हेक्टरची मर्यादा होता. इलेक्शन संपलं की संपला का शेतकरी?
नाही ना,
दुसरी गोष्ट सांगतो, आतापर्यंत फुकट विमा होता, परत विमा तुम्ही शेतकऱ्यावर 2% बंधनकारक केला, ठीक आहे. आतापर्यंत इंटिमेशन होते, कापणी हवाला होता, चार ट्रिगर होतं. तुम्ही आता पीक कापणी हवाला हे आणलंय, म्हणजे तुम्हाला विमा द्यायचा आहे का नाही शेतकऱ्याला सांगा? म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळे पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आलेत सांगा?
मदत करा.
मग मदत जर असेल तर 8,000 काय होणार आहे शेतकऱ्याला त्या?
आता जे आपण म्हणणं मांडलेलं आहे अत्यंत योग्य आणि रास्त आहे.
हो बर, हा
दुमत कोणाचं नाही ना, कोणाचं असेल ना इतर कोणाचं किंवा काही नाही.
हा
जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी आम्हाला त्याच्यातली दुःख आहे की बाबा जे आता तुम्ही सांगितले ते व्यथा कथा, म्हणून आता आम्ही स्वतः बांधावरती काय येतोय, आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून विचारून नाही गेलं किंवा किती नुकसान झालं, अनिलच्या इथं काय झालं किंवा काय.
हम्म हम्म बर
आम्ही स्वतः येऊन पाहतोय, काय अधिकारी पोचतात नाही पोचत.
हम्म हम्म
आम्ही आलो, सगळे अधिकारी आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
आता आम्ही मिटिंग घेतोय, सगळा अहवाल तयार करतोय. काल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः येऊन गेले, स्वतः पाहिलेलं आहे, सगळं केलेलं आहे.
हम्म हम्म
या सगळ्या आता वेगवेगळ्या पिकांची नुकसान झालेलं आहे.
हम्म
तुमची द्राक्षाची झालेली आहे, कोणाची लिंबोणीची झालेली आहे, कोणाची डाळिंबाची झालेली आहे, पेरूची, अनेक फळबागांची झालेली आहे, काही शेतकऱ्यांची झालेली आहे. म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर काही झालेलं आहे.
हा
सगळ्याला मदत मिळावी हा एकच हेतू आहे आणि ती व्यवस्थित मिळावी, चांगली मिळावी.
बर. गोगावले साहेब, तुम्ही आता मिटिंग, तुम्ही आता सगळ्या बांधावर फिरणार आहेत. आता काल कारीमध्ये एक आत्महत्या झाली, म्हणजे आपल्याला
झालं ना माहिती तेच
चला घरी चला, त्यांच्या घरी जायचं.
आत्महत्या ही करायच्यात का? नाही ना, आत्महत्या तुमचा अभ्यास होईपर्यंत साहेब निमा शेतकरी मरल हो.
आत्महत्या थांबवायच्या आहेत. नाही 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 नाही, असं नाही.
तुमचा अभ्यास होईपर्यंत निमा शेतकरी मरून जात साहेब.
मी काय बोलतो ऐका, आता आम्ही स्वतः पाहिलं ना, 2-4 गावामध्ये गेलो, त्यामध्ये नाही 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 नाही, तुम्हाला 2 ते 3 दिवस काय झालं,
हा किती दिवस आपल्याला अभ्यास करायचा आहे? आता झालं की आता अभ्यासाचा सर साहेब मदत करून टाका. आता फडणवीस साहेबाचा एक व्हिडिओ होता 2020 मधला.
आता अमोल ऐक
हा
आम्हाला तुम्हाला एकच सांगतो, आम्ही आता काय करतोय
ना, आता तू चल त्यांच्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ.
हा
की आम्ही एकच करत होतो.
आणि नाही नाही ऐक ना, चल ऐक ऐक ऐक,
नाही भाऊ ऐका की हे सगळे शेतकरी आहेत, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना ऐकू द्या. ह्या शेतकऱ्याला व्यथा द्या भाऊ द्या भाऊ.
ऐकण्यासाठी ऐका,
नाही नाही नाही, एक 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 मुद्दे
हा
आम्ही
दोन आहेत त्यांचे.
हा
जे आलो ते खरी वस्तू प्रत्येकानं आमच्या जबाबदारी दिलेली आहे की प्रत्येकाने जाऊन प्रत्यक्ष पहा, तुमचा अहवाल द्या.
बर
आम्ही सगळा अहवाल देऊन तुमचा आक्रोशही सांगणार आहे किंवा सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जी भरपाई ती त्वरित मिळायला पाहिजे, जास्त मिळायला पाहिजे, हे जे काही निकष आहे ते बाजूला ठेवायला पाहिजे.
हा बर.
ह्यामध्ये आम्ही पण सहमत आहोत ना.
साहेब सगळ्या मंत्र्याचे दौरे झालेत, दौरे चालू आहेत. मला तेच म्हणायचं किती दिवस अभ्यास चालणार आहे, किती लोक आपल्याला शेतकरी मरू द्यायच्यात? आता काल एक आत्महत्या झाली, परवा दिवशी धाराशिवमध्ये 2 आत्महत्या झाल्या.
ऐका, आता एकतर शेतामध्ये जायला मिळत नव्हतं लोकांना, अधिकाऱ्यांना.
त्या आत्महत्याचं प्रमाण वाढतंय अभ्यासाच्या नादामध्ये. हा
अडचणी अशा निर्माण झाल्या की एवढं पाणी होतं, कंबरभर गुडघाभर पाणी होतं, अजूनही काही शेतांमध्ये पाणी आहे आणि तो पंचनामे तर तुम्हाला करणं पण गरजेचं आहे आणि जे काय द्यायचं आहे ती वस्तुस्थिती देणं आहे, ते काय चुकलेलं नाही आम्हाला की आम्ही येऊन वेळ मारून नेतोय आणि दिवस वाढवतोय अशातला भाग नाही आहे.
साहेब, आणखी एक माझा दुसरा विषय होता. आता पाऊस सगळं, आता भाऊ सगळ्या तालुक्यात फिरलं तर पाऊस सगळ्या तालुक्यात आहे. मग तालुक्यात पाऊस असताना तुम्ही त्या शेतकऱ्याला पंचनामे करा, त्यांना फोटो काढायचा, त्यांना हे करायचं, बंधनकारक आहे भाऊ कारीमध्ये आहे का नाही?
नाही नाही नाही, कोण म्हणलं तसं नाही काय सुद्धा अजिबात अजिबात ना, अजिबात नाही.
बंधनकारक आहे.
हे थांब.
ऐका, मला सांगा, 150 रुपये खर्च याला एका शेतकऱ्याला त्याला 7 बारा जोडायचा आहे.
थांब, साहेब आदेश देतात. नाही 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 काय नाही, ऐका अमोल, एक सेकंड, एक सेकंड आहे.
हो बरं बोला.
तू साहेबांना सांग, एक मिनिटात साहेब आदेश देतील, असं कुठलाही कृत्य होणार नाही.
माझं काय म्हणणं आहे, पहिला तर मुद्दा असा आहे, काळीमध्ये नुकसान झालेलं आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो, नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं असतं बाबा तुम्ही दाखवा आम्हाला व्हिडिओ, आम्ही नाही ते बघितलं.
हा हो बर. हम्म
जे काय अधिकारी चुकीचं सांगतील ते होऊ देणार नाही, हा आमचा तुम्हाला शब्द आहे आणि जे योग्य आहे ते योग्य करू.
हम्म हम्म हम्म
आणि
ज्या अधिकाऱ्यांनी आदेश आता हे सगळे पंचनामे कॅन्सल करा मग करा तलाठी महसूल जे
नाही नाही ऐका, सगळे पंचनामे म्हणजे काय ऐका,
हो तहसीलदार साहेब,
ग्रामपंचायत द्या.
म्हणजे ज्याचं नुकसान झालं नाही त्याचं पण तू बोलतोस का?
हा
शांततेत व्यवस्थित मान, त्या सगळं उत्तर पण मिळेल आणि तुझं काम पण साहेब एका सेकंदात जागेवर करतील.
नाही, हो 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 हा द्या आदेश.
तहसीलदार साहेब, तुझी मागणी म्हण, व्यवस्थित मान, करून
हे कुठे तहसीलदार? तुम्ही मागणी मांडा. आम्ही जे आलो ना, अधिकारी हे अधिकारी आहेत, लक्ष आलं का?
आले
ते त्यांना आम्ही सांगितल्याशिवाय तो पुढं का चाललं?
तहसीलदार,
हे तहसीलदारांना बोलव जरा.
आले यायला मला त्याच्या घरी जाऊ त्याला.
दाखवतो दाखवतो. गेल्यासारखं त्या घरी गेल्यासारखं त्या शेतकऱ्याला त्या दोन लेकरं आहेत साहेब, बारके बारके.
हो,
तू सांग की मग तिथे या आता झाले तर चर्चा
मला वाटतं त्या शेतकऱ्याला शासनाकडून 10 लाख रुपयाची त्याला मदत भेटावी. आपण त्यासाठी त्यांच्याकडे प्रस्ताव पण पाठवा शासनाकडे, कारण त्या 2-3 वर्षांचं उत्पन्न नाही साहेब.
त्याला उतारा आपली जमीन किती त्याला?
कर.
जमीन आता 6-7 एकर जमीन.
त्याचा उतारा फक्त.
अरे आले का तहसीलदार?
हे आले एक मिनिट, दे दे रे, दे ना. दे ना, आता काय वाटतं, दे ना मग आता.
तहसीलदार साहेबांना घ्या. ए, फोटो घ्या, फोटो घ्या,
ग्रामपंचायतीला नाही का भाग घेत दादा, या इकडे.
समोर बघा, इकडे बघा.
फोटो घ्या, फोटो घ्या.